लोचा लफडा और जिलेबी फाफडा, इसको गुजराती की लाईफ से कोई नहीं निकाल सकता, हा डायलॉग त्याच्याच आयुष्यावर परफेक्ट बसला. 2006मध्ये सुरतमध्ये राहत असताना त्याच्या घरात पुरामुळे पाणी गेलं, ज्यामुळे त्याच्या कुटुंबावर मोठा आर्थिक संकट येऊन पडलं. या काळात प्रतीकवर कुटुंबाला आधार देण्याची जबाबदारी आली. त्यामुळे त्याला सगळी फॅमिली घेऊन एक मुंबईत एका 1 RK अपार्टमेंटमध्ये राहावं लागलं. इथे त्याने नोकरी करत असताना टीव्हीवर टावर लावणं, कॉर्पोरेट शो होस्ट करणं, किटी पार्टी आणि मुलांचे वाढदिवस इव्हेंट होस्ट करणं, याशिवाय पाण्याच्या टाक्या साफ करणं, पेस्ट कंट्रोलची औषधं विकणं अशीही कामं केली. 2004 ते 2016 या काळात त्याने पूर्ण वेळ नोकरी केली. आधी सातारा आणि मग पुण्यातल्या नॅशनल प्रोडक्टिव्हिटी काउन्सिलमध्ये, नंतर मुंबईत रिलायन्स इन्फ्रास्ट्रक्चरमध्येही त्यानं नोकरी केली. दिवसभर नोकरी आणि संध्याकाळी थिएटर असा त्याचा दिनक्रम होता. मुंबईसारख्या शहरात त्याला नोकरी, दूरचा प्रवास अशी सगळी कसरत करावी लागायची. पण तरी या सगळ्यांमधून वेळ काढून त्याने ऍक्टिंगचा नाद सोडला नाही. या सगळ्यात त्याच्यावर प्रचंड मानसिक आणि शारीरिक दबाव होता. या सगळ्यात अडचणी कमी होत्या म्हणून त्याच्या बायकोला भामिनीला ब्रेन ट्यूमरचं निदान झालं. वडिलांनाही कॅन्सर झाला. पुढे 2018ला त्याचे वडील गेले. कुटुंब, नोकरी हे सगळं बॅलन्स करत त्यानं आपल्यातली ऍक्टिंग जिवंत ठेवली. त्याच्या नाटकांमधल्या कामगिरीनं त्याला गुजराती रंगभूमीवर विशेष जागा मिळवून दिली. पण सिनेमापासून तो थोडा दूर होता. शेवटी त्याला एका गुजराती सिनेमात काम मिळालं म्हणून त्याने शूटिंगसाठी कामावरून 20 दिवसांची सुट्टी घेतली. पण कधी कधी त्याला कामावरनं फोन यायचा. शूटिंग नंतर तो पुन्हा कामावर जायचा. तो प्रमोशनसाठी कधीच जाऊ शकला नाही. मधल्या काळात त्याने बरेच हिंदी पिक्चर आणि सिरीजमध्ये कामही केली. यात्रा या हिंदी सिनेमातून त्याने छोट्या रोलपासून सुरुवात केली, पण त्याला खरी ओळख मिळाली Gujarati picture bucket list, wrong side Raja आणि लवनी भवाई या पिक्चरमधून. लवनी भवाई हा सिनेमा त्याचा विशेष गाजला आणि त्यातच एक दिवस त्याला हंसल मेहतांच्या टीमकडून फोन आला. सोनी लिव्हच्या scam 1992 मध्ये हर्षल मेहताच्या रोलसाठी त्याची निवड झाली होती. हे समजल्यावर त्याने आधी आनंदाने उड्या मारल्या. मग त्याने हर्षल मेहताच्या जुन्या बातम्यांच्या क्लिप्स पाहण्यापासून ते शेअर मार्केटचा अभ्यास करण्यापर्यंत सगळी तयारी केली आणि मग सिरीज रिलीज झाली. सिरीज इतकी हिट होईल असं त्याला अजिबात वाटलं नव्हतं. पण जेव्हा शबाना आझमी यांनी त्याला सांगितलं की गेल्या 20 वर्षात त्यांनी पाहिलेला सगळ्यात बेस्ट परफॉर्मन्स हा होता, तेव्हा त्याच्या डोळ्यात पाणी आलं. शाळेत असताना चौथीला पहिल्यांदा तो स्टेजची पायरी चढला होता. ते फक्त 5 मिनिटांचं स्किट होतं, पण त्या दिवशी त्याच्यासाठी ज्या टाळ्या वाजल्या त्या पुढे कायम त्याच्या लक्षात राहिल्या. त्याचवेळी त्याने ठरवलं होतं की आपण ॲक्टिंग करायची. मग पुढे त्याचे शिक्षक त्याला जास्तीत जास्त नाटकांमध्ये भाग घ्यायला सांगू लागले. त्याचा इरादा जेव्हा वडिलांच्या लक्षात आला तेव्हा त्याला ते म्हणाले, तुला काय करायचं ते कर, पण तू डिग्री आधी पूर्ण कर. त्याला करायचं तर मेडिकल होतं, पण मार्क कमी मिळाले आणि मग त्यानं इंजिनिअरिंगला ॲडमिशन घेतलं. इंजिनिअरिंग त्याने पूर्ण केली, पण तरीही या काळात त्याचं पहिलं प्रेम हे नाटकच राहिलं. इश्क है तो रिस्क है म्हणत शेवटी वळाला तर तो ॲक्टिंगकडेच. scam 1992 सिरीज आली तेव्हा बऱ्याच लोकांना वाटलं, अरे हा इतके दिवस होता कुठे? पण सुरतच्या गल्ली बोळापासून ते मुंबईच्या सिनेसृष्टीपर्यंतचा त्याचा हा प्रवास दिसतो तितका सोपा नव्हता.
त्याने आधीही कामं केली, पण या सिरीजने त्याला देशभरात जी ओळख मिळवून दिली ती दुसऱ्या कुठल्याही कामाने मिळवून दिली नव्हती. त्याच्या ॲक्टिंगची सगळीकडून तारीफ झाली, त्यामुळे त्याला बॉलिवूडचा रस्ताही खुला झाला. स्कॅम नंतर त्याने मडगाव एक्सप्रेस, दो और दो प्यार, अग्नी यांसारख्या पिक्चरमध्ये कामं केली आणि आता तो चर्चेत आलाय महात्मा ज्योतिबा फुले यांच्या रोलमुळे. महात्मा फुले यांच्या बायोपिकमध्ये तो ज्योतिबा फुले यांचं पात्र करताना दिसतोय. त्याच्या दमदार स्क्रीन प्रेझेन्समुळे आज तो एक तगडा कलाकार म्हणून ओळखला जातोय. त्यामुळे त्याला मोठे रोल ऑफर होत आहेत. येणाऱ्या काळात तो गांधी वेब सिरीजमध्ये महात्मा गांधींचा रोलही करतोय. यामुळे मोठ्या प्रतीक्षेनंतर सध्या pratik gandhiचा भाव किती वाढलाय याची कल्पना तुम्ही करू शकता. स्कॅममध्ये एक डायलॉग आहे जो प्रतीकसाठीच आहे, सक्सेस क्या है, फेलियर के बाद का एक चॅप्टर. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला नक्की कळवा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहायचे असतील तर आमच्या लगावबत्ती या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.